चंद्रपूर शहरातल्या मुख्य बसस्थानक समोरील इराणी मोहल्ला 25 जुलैच्या रात्री एका हत्या प्रकरणानं चांगलाच हादरला. 25 जुलैला पत्रकार परिषदेत हुमायूं अली आणि त्या नातेवाईकांकडून होत असलेल्या अवैध वसुली तसंच अत्याचाराची माहिती देऊन पोलीस स्टेशन गाठत त्यासंबंधीची तक्रार दाखल करून घरी गेलेल्या एका इसमाचा खून झाला. नरसिंग चिट्टे असं मृतकाचं नाव असून पोलिसांनी या प्रकरणी मारेकऱ्यांना अटक केली आहे. या घटनेनंतर या भागात प्रचंड तणाव असल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर शहरातील रेल्वे स्टेशन लगतच्या जलनगर वार्डात या न त्या कारणानं वादाला तोंड फुटलं आहे. 3 दिवसांपूर्वी या भागातील कांबळे दाम्पत्याला हुमायूं अली त्याचे नातेवाईकांनी जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून हुमायूं अलीला अटक केली. या प्रकरणात मृतक नरसिंग चिट्टे हा साक्षीदार असून 25 जुलैच्या दुपारी मृतक चिट्टे, कांबळे दाम्पत्य आणि जलनगर भागातील अन्यायग्रस्तांनी पत्रकार परिषद घेऊन हुमायूं अली त्याच्या नातेवाईकांकडून होत असलेल्या अत्याचाराचा पाढा वाचला. यावेळी मृतक नरसिंग चिट्टे यांनी हुमायूं अली आणि नातेवाईकांवर अवैध वसुलीचा आरोप केला. त्यानंतर तो थेट रामनगर पोलीस स्टेशन गाठत तक्रार देऊन घरी गेला. नेमका हाच राग धरत काही युवकांनी रात्री चिट्टे याच्या घरी घुसून त्याची निर्घृणपणे हत्या केली. या घटनेची माहिती होताच पोलिसांनी रात्रीच 2 मारेकऱ्यांना अटक केली. या हत्याकांडानंतर या भागात चांगलाच तणाव निर्माण झाल्यानं पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान 26 जुलैला संतप्त नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त करत मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य करण्यात यावं, इराणी मोहल्ला हटवण्यात यावा आणि मारेकऱ्यांना कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा मृतदेह उचलणार नाही अशी भूमिका घेत रुग्णालयात तणाव निर्माण केला होता. यावेळी घटनास्थळी पोहोचलेल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन न्यायाची मागणी करण्यात आली. याविषयी मृतक नरसिंग चिट्टे यांच्या पत्नी आणि स्थानिकांनी दिलेल्या संतप्त प्रतिक्रिया बघूयात.
रात में घर में था, बाल बच्चे को लेके मैं घर में था, गाड़ी लेके आया, मारने के लिए उठा, हम छोड़ा नहीं जाएगा तो मेरा बच्चे को भी फेंका, ये लड़के थे मेरे लड़के को, इनको भी फेंक दिया, वो मार के गया. बच्चे था उतना में पुलिस वाला आए थे, पकड़ गया, उसको लेके गया.
कितने लोग थे मारने वाले?
वो 4-5 हजार थे, 4-5 हजार थे, उतना बाहर नहीं देखे, मार के गए. हिरन वाले थे, पूरा जान गाड़ी लेके आए थे सर.
बच्चों को भी फेंक दिए.
हाँ, बच्चे भी थे मेरे साथ में, मेरे लड़की थी, दोनों बच्चे थे. मेरा बच्चे को कौन पालेंगे अभी, मेरे बच्चे को कौन देखे,
हाँ, उनके उन्हीं की वजह से जान गई.
मेरा बच्चा कौन देखेंगे, मेरा बच्चे को बाप का, मेरा बच्चे को रास्ता दिखाओ.
आमच्या भावाला मारून टाकले, ते रक्त काढते हे लोक. या लोकांना बिलकुल ठेवायचं नाही. तिथून आले गेले रेल्वे स्टेशन पासून ते लोक लुटामारी करतात. आम्ही अगर कायदा घेतला, आज आमचे त्या त्या माणसाचा तुम्ही प्राण वापस आणू शकता का? कोणाचे तुम्ही नवरे वापस आणू शकता का? कोणाचे बाप वापस आणू शकता का? प्रशासन सांगा. आज तुम्ही तो मोहल्ला नाहीसा करून टाका बुलडोजर आणून, नाही तर आम्ही प्रशासन हातात घेऊ. तिथं काही पण बनवा तुम्ही, गार्डन बनवा, काही पण बनवा. हा, गरीबाले द्या ती जागा, पण आम्हाला शांतता पाहिजे. हे लोक येऊन धमकी देते, आम्हाला मारते. हा, आज आमचे लोक मेले. का करता प्रशासन? न्याय का आम्हाला प्रशासन?
न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय मिळवायचा आहे.
दरम्यान महसूल आणि पोलीस प्रशासनानं निवेदन शासन दरबारी पाठवून मृतकाच्या पत्नीला शासन योजनेअंतर्गत सहाय्य करण्याचं आणि इतर मागण्यांवर उचित निर्णय घेण्याचं आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिलं. कायदा तसंच सुव्यवस्था अबाधित राखण्याचं आवाहन देखील प्रशासनातर्फे करण्यात आलं. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत आणि तहसीलदार संतोष खांडरे यांनी लाईव्ह चंद्रपूरला काय माहिती दिली ते बघूयात.
कालच्या घटनेसंदर्भातले आरोपी अरेस्ट झालेले असून परिसरामध्ये शांतता आहे, बंदोबस्त योग्य ठेवण्यात आलेला आहे. पोस्टमॉर्टम जे आहे ते झालं असून या संदर्भात मृतकाचे जे नातेवाईक होते त्यांच्या प्रशासनाकडनं काही मागण्या होत्या. मागण्यासंदर्भातलं निवेदन तहसीलदार आणि आम्ही रिसीव्ह केलं आहे. कलेक्टर सरांशी देखील बोलणं करून दिलं आहे. या बाबतीत त्यांच्या जे मृतकाच्या पत्नी आहेत त्यांना ज्या निराधार असल्याकारणामुळे कुठलं अर्थसहाय्य किंवा विशेष असं काही योजनेअंतर्गत सहाय्य करावं अशी त्यांची डिमांड होती. त्या संदर्भात सहानुभूतीपूर्वक असा विचार प्रशासनामार्फत करण्यात येईल असं त्यांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
काल ज्या जलनगर वार्डात निंदनीय घटनेचा प्रशासनसुद्धा निषेध करत आहे आणि त्यांच्या भावनाशी आम्ही सुद्धा प्रशासन त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांचं निवेदन त्यांनी आम्हाला सोपवलेलं आहे. मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की त्यांनी शहरात कायदा व सुव्यवस्था राखावी, कोणी कायदा आपल्या हातात घेऊ नये. त्यांनी वैध मार्गाने जे माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन मी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयाच्या मार्फतीने आम्ही शासनास सादर करू. पण निश्चित त्यांच्या कुटुंबांना जे काही सहाय्य करता येईल शासनातर्फे, जिल्हा प्रशासनातर्फे, त्याकरता शासन तत्पर आहे. आणि सर्व नागरिकांना आवाहन करून त्यांनी शांतता राखावी, कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये.
चंद्रपूर शहरातल्या रेल्वे स्थानक परिसरात इराणी, उडिया यांच्यासह अन्य समाज बांधव वास्तव्याला आहेत. यातील इराणी आणि उडिया परिसर सतत गुन्हेगारीच्या दृष्टीनं संवेदनशील ठरला आहे. त्यातच या नव्या हत्याकांडानं पोलिसांपुढे नवं आव्हान उभं टाकलं आहे.